नमस्कार मंडळी, तर आलो आज संध्याकाळी ब्लॉग घेऊन मित्रांनो. तर काही पाहुणे आलेत आपल्या घरी, तर आम्हाला जायचं आहे जांब समर्थ इथं. तर तिथं हळदीचा कार्यक्रम आहे मित्रांनो, हळदीसाठी जायचं आहे बा. तर मी पाहुणे कोण कोण आले दाखवतोय मित्रांनो. तर ह्या साईडनं सतीश टोपे आले बा. तर
हाय.
इकडं चालू आहे पा स्वयंपाक आमचं मित्रांनो, फॅन लावून. तर या साईडनं आमचे दाजी आलेत बा, माह्या जवळाकर. आणि या साईडनं आमचं बापल्याचा कार्यक्रम चालू आहे हो. ह्या पा दाजी आले माह्या जवळ येऊन. तर ही बहीण बी आली आहे पा. डाळबट्टीचा कार्यक्रम चालू आहे आमच्यावर, चुलीवरच चालू आहे आजचं. हा, मध्ये जरा गरमाट भरपूर आहे घरामध्ये. सतीश टोपे एस पी होणार आहे आता पुढं. तर आमरस बी चालू आहे मित्रांनो आंब्याचं. तर याला डाळ डाळ बी केली पा. तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो भरपूर जोरदार पाऊस चालू आहे पा आमच्याकडं. या विजाई बी भरपूर चमकू लागल्या. तर मित्रांनो काय रात्री जाणार होतो आम जाम समतला, भरपूर पाऊस झाला मित्रांनो रात्री. तर आता निघालोय जाम समतला. तर आजचं लुक बघा मित्रांनो आपलं. तर पुढचाच लग्नाचा ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर निघालोय मित्रांनो आता. तर दाजीन मी गाडीवर निघालोय पा टू व्हीलरवर. तर पिंपळावाला काही कपडे प्रेस करायचे त्याचे. तर पुढं जातोय मित्रांनो पिंपळावाला. तर ब्लॉग बघत राहा. आलोय मित्रांनो इथं नवरदेवाला हळदी चालू आहे पहा आता. हां बेस ती शेषाबाई आली आहे पहा हळदीला. हां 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 मेहंदी गिदी काढली पहा त्याने. तर या साईडनं हळदी लावणं चालू आहे आता. ह्या साईडनं दिदी आले पहा आमची.
बाई कराशी काय कराशी का काले ना म्हणजे.
आयर करणं चालू आहे मित्रांनो आता. हे दाजी बहीण या साईडनं दाजी.
वराड निघालंय मित्रांनो पुढं. <laughs> तर ह्या साईडनं पुढं डीजे आले पहा. तर पुढचं ब्लॉग बघत राहा. त्या साईडनं भेट चालू आहे मित्रांनो. आमचे आंडू शेट आले तिकडं. तर नवरदेवाचं वरात काढले पहा आता तिथं बाबड्या. तर मित्रांनो, आता वरात निघाली पहा नवरदेवांची. तर हे भाषा आहे माझं. तर गाडीमध्ये एसी मध्ये बसवलंय त्याला. गरमाट जरा भरपूर आहे. या साईडनं बबड्या बाबड्या. तर अं, नाचणं चालू आहे मित्रांनो. घेऊ घेऊ डीजे चालू आहे पहा या साईडनं. तर ह्या साईडनं नवरदेव थांबलेत मित्रांनो. तर या साईडनं अं, वराडी मंडळी आली पहा. अं, हे पहा योगेश आले इकडं, पवन शेठ, अं, दिलीप शेठ. तर अं, आता एन्जॉय करणार आहेत त्या डीजेवरती. तर अं, पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो.
S G G J J.
Rohidas, Rohidas.
निघो एवढी. चालो. काय बेटा, काय द्या तो देणार कोण? चालो.
डोक्यावर टोपी घ्या. तो नवरदेवाचे बाबा छान शिवतनय वैष्णव सर्वकल्याण मूर्ती भरत कमलहस्तो ईश्वरो श्रीभितो शिवं भवतु सावधान. संपत्ती संपदा बहुकुमार.
इकडं आयरचं चालू आहे मित्रांनो आता. तर इकडं प्राध्यापक सर, हे पहा, इतकं आयर पडलंय मित्रांनो. आता डब्बा उचलून देणार आहे मी आता हे पिंपळगावला ढाब्यावर.
काय बेटा माशी गेटे माई.
हातात पाणी टाका. हस्तो प्रक्षालम शुद्धोदकस्नानं समर्पयामि. समोर पहा. हा, इकडे बघा. हळदी कुंकू टाका. गंधाक्षरी हळदी कुंकू टाका. गंधद्वाराम दुराधर्षाम.
सुनील, इकडं बघ.
कोणाला कन्यादान करायचं ते करून घ्या. थोडं पिसा कुंकू थोडं आजोबा मा टाका टाका पटकन बा, पाऊस यायला लागला.
कन्यादान चालू आहे मित्रांनो आता.
कोणाला करायचंय?
तर पाऊस बी आहे मित्रांनो, आता पाऊस चालू झालाय पहा आता.
तर पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो. मित्रांनो हे पहा पाऊस चालू झालाय पहा आता. तर आता लग्न गिग्न उरकलंय मित्रांनो.
चला आणा काढे आणा त्या काढे. हरि ओम ओम केशवाय नमः स्वाहा. ओम नारायण केशवाय नमः स्वाहा. ओम नारायणाय नमः स्वाहा. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमः. टाकीत ओम विष्णवे नमः. ओम मधुसूदनाय नमः. श्री विक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम संकर्षाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम प्रद्युम्नाय नमः. अनिरुद्धाय नमः.
हा जाळ लागे बसव.
बस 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 एवढं असतं का? विश्वदोदवृथासो अपरीता सुचिताः देवानो जदासदमित्रे असन्न प्रायो देवानो स्नानपूर्वयामि पिता भूमदेवयं भगं मित्रमतिथिं दक्षमतिथं अर्धवनं वरुणगुंसोपिनाः सरस्वतेनाः सुभगावयस्करत तन्नो वातो मयो भवातवेगजं तन्माताः पृथिवीः तप्पिदाद्योः तद्ग्रावाणः सोमसुसोमयो भवतरस्मिनाः भद्राः ओम विश्वदोरभ्रासो अपरीतासुताः देवानो जगासदमित्रिः असन्न प्रायो रक्षितारो दिशे दिशे देवानां भद्रा सुमतिरजोयतां देवानागुरातिरभिनो निभतो
हा थोडा बाजू. हा
जोडवा सुनील बेशेट.
एक मिनिट थांबा, एक मिनिट सरका सरका. हात काढा दे, हात काढा ना.
तर ह्या साईडनं विवाई विवाई थांबलेत पहा, पाऊस कस काय आलं म्हणून.
रे देणे तोंड लागे नाही.
पण रे इकडं बाय व्हिडिओ शूटिंग लावली ना आपण.
देवानां सिद्धिभूतं त्रिलोकेशं नमामि सरस्वतीं श्रेयं
तर मित्रांनो वराड आलाय आता घरी, तर घर घरप्रवेश करणार आहेत पहा आता.
एवढी डिग्री आण तू.
तरी आवळी जवळीत ह्या पहा ओळखू येतात का तुम्हाला? ह्या साईडने ह्या साईड तमाराच कार्यकर्ता हो बुजून नाही. ह्या पहा नवरी नवरदेव आलेत पहा इकडून.
ब्यान मेलन दो मैं सोपान.
मग छुले रे हा.
तर हे ओवाळणी चालू आहे मित्रांनो.
एवढी पिसा
एवढी.
हम्म हम्म.
काय मिळो.
द्या मे हा पिसा म्हणे ना.
हाल कशी.
मेलो नि पण ले रे आपण काय हम नाम ले सया घरे मायचे.
सुनील वर देख, वहिनी वर देख.
आता नाव घेणार आहे पहा आता. तर मित्रांनो, ब्लॉग बघत राहा.
तेसलाच. काजल वहिनी वर देख.
आता इंड हे आपलं ब्लॉग.
पहिलं येत डुलेलं का?
हा सुनीला.
नवरदेव नवरदेव घ्या.
आणू कोणी.
असं काय नाव घेतो बाबा?
पण माय आहेस नाही तू.
ल काजल.
Yes, झालं नाव घेऊन घ्यायचं बा. थांब थांब थांब, एक रनी.
बरोबर फटकीशी. हे बरोबर.
सुनील अंग पुरुष. तर गरब परिवार झालंय मित्रांनो आता. तर
म्हणजे काय ठेलाणो काय वदार वाचत नाही बस.
पुढचं ब्लॉग बघत राहा मित्रांनो.
हाय हाय मिल सुने.
तर या दर्शन घेणं चालू इकडं.
ओके.
ओके. इथं कुलदैवत आहे मित्रांनो.
वर हात पण पुराळा.
आवो.
कंट्रोल उदय कंट्रोल.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर मित्रांनो, काल लग्नाचा कसं काय व्हिडिओ वाटला ते कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर रात्रीच काही ब्लॉग घेणार होतो मित्रांनो, पण तिथं भरपूर पाऊस चालू होतं. तर लग्नाच्या ठिकाणी भरपूर पाऊस चालू होता मित्रांनो, त्याच्यामुळं काही ब्लॉग घेता नाही आलं आणि घरी यायलाही उशीर झाला मित्रांनो. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.